मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज आमच्या पप्पाला सुट्टी आहे, तर पप्पा आणि मी चाललो आहे मुंब्रा देवीला दर्शन करायला. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये प्लीज कंटिन्यू. हा ब्लॉग खूप छान होणार आणि मी रेडी झाली आहे, तर पप्पा रेडी व्हायला चालले. फ्रेंड्स, आता मी गाडीजवळ चालले पप्पांच्या. पप्पा तो पण रेडी होऊन येत आहेत. बघा आमची गाडी, आता याच्यावर आम्ही बसून जाणार आहोत. फ्रेंड्स, ही माझी बहीण मागं लागली आहे. आम्ही पप्पाने मी चाललोय, ते बघा <laughs> माझ्या मागं लागली आहे. बाय गाईज, आम्ही इथून जाऊ ठाकुर्ली स्टेशनला, ठाकुर्ली स्टेशनला गाडी लावू आणि मग तिथून ट्रेन पकडून जाऊ मुंब्रा देवीला. फ्रेंड्स, मी गाडीवर बसली आहे. फ्रेंड्स, आम्ही ठाकुर्लीला स्टेशनला पोचलो आहे ना. आम्ही ठाकुर्ली स्टेशनला पार्किंगला गाडी लावली आहे. आता आम्ही चाललो ट्रेनमध्ये. गाईज, आता आम्ही फायनली ठाकुर्ली स्टेशनला पोचलो आहे आणि पप्पा आता तिकीट काढताय. आम्ही तिकीट घेतलं आहे आणि आता आम्ही चाललो ट्रेनमध्ये बसायला. गाईज, आम्ही प्लॅटफॉर्मवर पोचलो आहे. आता ट्रेनचा वेट करतोय. चल ना, चल लवकर. फ्रेंड्स, आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि मी तुम्हाला डायरेक्ट मुंब्रादेवी स्टेशनला भेटते.
एक मिनिट थांब, तू करताना मी काढ देतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2.
फ्रेंड्स, आता आम्ही पोचलो आहे मुंब्रा स्टेशनला. तर आम्ही चाललो आहे डोंगरावर मुंब्रा देवीचे दर्शन करायला. चला तर जाऊया. फ्रेंड्स, आता आम्ही इथे पोचलो आहे. आता आम्ही डोंगरावर चाललो आहे, तर चला जाऊया.
आपल्या इथं हवाला
किसी का मर्जी दीजिए. और दादा, पहले तुम लोग आओ, तुम लोग का आधार कार्ड वगैरह सब देके जाओ, फिर कर देगा बराबर, टेंशन नहीं.
गाईज, किती सुंदर वातावरण आहे इथे, शुद्ध हवा आहे. फ्रेंड्स, तुम्हाला असं वाटत असेल मंदिर खूपच जवळ आहे, खूपच जवळ आहे. मला पण असं वाटलं, पण पायऱ्या चढता चढता खूपच हालत खराब झाली आहे. बघा घाम किती फुटलाय. गाईज, खूपच थकली आहे, जाम थकलं मनाने. चाल पप्पा.
अरे हा दिवार आहे.
नको ना.
गाईज, तुम्ही आता तो साप बघितला असेल, मला असं वाटते तो पण दर्शनाला चालले वरती. गाईज, इथं खूप छान वातावरण आहे आणि शांतता तर खूपच आहे आणि इथं व्ह्यू पण खूप छान आहे. तर आता मम्मी वरती चालले आणि चढायला पायऱ्या खूप जड जातात, तरी पण व्ह्यू किती शांतता आहे.
हा, गेटवर आहे मी. कुठे? अरे मग हे काय? अरे इथे सगळे चप्पल.
हे सुटला तुझं. मम्मीने कपडा दिले पण वाटत.
हा, हीच घ्यायचा 100 वाली.
ठीक आहे ना.
ए, 100 वाली घे.
100 आली घेऊ.
हा, दे तिच्या हात तिच्याकडे दे.
धर ना. फ्रेंड्स, आता आम्ही पोचलो आहे फायनली वरती, दर्शन करायला जाऊया. मला किती भारी व्ह्यू आहे. आहे ना, मला इथे पैसे चिपकवायचं असतं, ते मला दिसलं तर मी चिपकवते. गाईज, आमचं देवीचं दर्शन करून झालं आहे. आता आम्ही थोड्या वेळ बसलो आहे आणि नंतर थोड्या वेळात खाली उतरू. आणि मग आमचा अचानक पप्पाचा आणि माझा अचानक प्लॅन झाला का आपण मुंबईला जाऊ, आमच्या पप्पाच्या गाडीचे जे पार्ट्स आहेत ते घ्यायला. तर आता आम्ही निघतो. फ्रेंड्स, आता आम्ही उतरलो आहे पायऱ्या. आता आम्ही चाललो आहे ट्रेन पकडायला मुंबईची. तर आम्ही निघालो.